आज आपण 1 चमचा तेलामध्ये पत्ताकोबीपासून पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत, जो बनवायलाही खूप सोपा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक पत्ताकोबी घेतलेला आहे, तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी फक्त 3 लोकांसाठी बनवते म्हणून अर्धाच याच्यामधला गड्डा आहे तो घेते. तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि चॉपरमध्ये त्याचे पाकळ्या वेगळ्या करून टाकायच्या आहेत. तुम्ही जर किसून घेतलं तरीसुद्धा चालेल, किसूनसुद्धा छान बारीक आपला पत्ताकोबी होतो. चांगला बारीक आपल्याला चॉपरमध्ये करून घ्यायचा आहे. बघा मस्त बारीक असं झालेला आहे. एका बाउलमध्ये आपल्याला पत्ताकोबी काढायचा आहे आणि राहिलेला पत्ताकोबी आहे तो सुद्धा याच पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. छान बारीक मी करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे गाजरसुद्धा मी बारीक कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये किसून घालू शकता. हे सुद्धा आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे. गाजराचं प्रमाण तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घालू शकता, पण याच्यामध्ये मी फक्त पत्ताकोबी आणि गाजरच वापरणार आहे. तुम्हाला अजून काही भाज्या याच्यामध्ये टाकायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा या पद्धतीने चॉप करून किंवा किसून टाकू शकता. याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. म्हणजे भाज्यांना जे पाणी आहे ते सुटतं. तर तुम्ही पाहू शकता भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. जर खूप जास्त प्रमाणामध्ये भाज्यांना पाणी सुटलेलं असेल तर ते आपल्याला पिळून काढायचं आहे. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. टोटल मी इथे 4 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला 1 टेबलस्पून सोया सॉस टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शेजवान चटणीसुद्धा टाकायची आहे. साधारण मी 1.5 चमचा याच्यामध्ये शेजवान चटणी टाकलेली आहे. ती थोडी तिखट असते तर मुलांच्या हिशोबाने मी प्रमाणात टाकलेली आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडं जास्त प्रमाण पण टाकू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी परत 1 चमचाभर याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून याप्रमाणे याचे बॉल तयार करून घेतलेले आहे. एका स्टीमरच्या प्लेटमध्ये हे मी बॉल ठेवलेले आहेत. स्टीमरमध्ये वाफवून घ्या किंवा मग तुम्ही दुसऱ्या कशामध्येही पातेल्यामध्ये जाळी ठेवून वाफवून घेऊ शकता. तर मी पाणी गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं. सगळे बॉल तयार करून या पद्धतीने ठेवलेले आहेत आणि हे आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. 15 मिनिटामध्ये छान शिजतात आणि वाफवून निघतात बॉल. त्याच्यानंतर त्या चॉपरमध्ये इथे लसण घेतलेलं आहे आणि अद्रक घेतलेली आहे. हे सुद्धा बारीक चॉप करून घ्यायचे. आलं आणि लसणाचं प्रमाण मी थोडं जास्त घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये खूप चविष्ट लागतं. तर आपले बॉल्स आहेत ते सुद्धा छान वाफलेले आहेत. बघा हाताला चिटकत नाही आहे. तर ते साईडला ठेवून थंड करायला ठेवायचे. त्याच्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचाभर आपल्याला तेल घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची. तिखट जास्त आवडत असेल तर प्रमाण वाढवू शकता. त्याच्यानंतर जे चॉप करून आलं आणि लसूण ठेवलेलं होता ते सुद्धा याच्यामध्ये टाकून आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. हे परतलं की उभा चिरलेला कांदा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवर करायचं आहे, म्हणजे भाज्या आहेत त्या मऊ पडत नाहीत.
त्याच पद्धतीने इथे मी पत्ताकोबी, गाजर आणि शिमला मिर्चसुद्धा बारीक चॉप करून टाकलेली आहे. हे सुद्धा आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला शेजवान चटणी आणि सोया सॉस टाकायचा आहे. त्याचप्रमाणे टोमॅटो केचपसुद्धा टाकायचा आहे. हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर हाय फ्लेमवरच करायचं आहे हे सगळं. इथे मी 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीसुद्धा चालेल, पण तांदळाच्या पिठाने सुद्धा छान घट्टसरपणा येतो. आपण एक हेल्दी व्हर्जन इथे बनवतोय, त्याच्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. खूप जास्त घट्ट वाटत असेल तर पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी बऱ्यापैकी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान घट्टसरपणा येतो. तर तुम्हाला अजून थोडंसं पाणी हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून टाकू शकता, पण मला हे थोडं ड्रायच हवे म्हणून इतपत पाणी टाकलेलं आहे. आणि जे बॉल्स आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहेत. हे व्यवस्थित आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे. एक झाकण ठेवून आपण हे एक वाफ काढून घेणार आहोत. खूप जास्त वेळ आपल्याला परतण्याची गरज नाही आहे, कारण आपले बॉल्स आहेत ते अगोदरच आपण छान शिजवून घेतलेले आहेत बघा. आणि आपला मस्त चटपटीत नाश्ता तयार झालेला आहे. इथे मी मंचुरियनचं एक हेल्दी व्हर्जन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो चवीला अप्रतिम लागतो, खूप टेस्टी लागतो. मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. एकदा या पद्धतीने तुम्ही हे मंचुरियन करून बघा. हे हेल्दी तर आहेच आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात.